अरे बापरे, ए इतकी सारी गर्दी आहे, तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही. इतकी गर्दी माहिती आहे कोणासाठी? हा, माहिती आहे तुम्हाला कोणाला पाहण्यासाठी इतकी सारी गर्दी जमलेली आहे? हा, यो पोरगा, बारीक पोरगा, तो देखील वाट पाहतोय. माहिती आहे कोणाची? हा, त्याची वाट पाहतोय ज्याला नेहमी बोलायची सवय आहे की हम भी वो जो कभी किसी के पीछे नहीं खड़े होते, जहाँ खड़े हो जाते हैं लाइन वहीं से शुरू होते, मालूम. यस, अगदी बरोबर. ही जी तुम्ही गर्दी पाहतात ही सर्वांचा आवडता नायक, सर्वांचा आवडता नट, गेले 50 वर्षाहून अधिक काल जो आपल्या प्रेक्षकांच्या मनावर ठाव घेऊ नये अशा आपल्या अभिनेत्याला पाहण्यासाठी जमलेली ही त्याच्या चाहत्यांची गर्दी. आणि तो अभिनेता म्हणजे दुसरा दुसरा कोणी नसून फक्त आणि फक्त अमिताभ बच्चन आहे. मी स्वतः लहानपणापासून अमिताभचे कित्येक सिनेमे पाहिलेत. सर्वप्रथम जर मला सिनेमा संबंधित काय माहिती झाली असेल वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी, हा सिनेमा म्हणजे काय असतो तर ते म्हणजे अमिताभ बच्चनचा सिनेमा पाहून. आणि सर्वात प्रथम मी सिनेमा पाहिला होता तो डॉन. डॉन का इंतजार तो 11 मुल्कों के पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. या डायलॉगनी आणि त्या हिरोनी मला त्यावेळेस बरे काही समजत नसावं, पण ती स्टाईल चालण्याची, बोलण्याची गजब. त्याचवेळी हिरो म्हणजे काय ते माझ्या डोक्यात जे फिट बसलं आहे ते आजपर्यंत. गेली कित्येक वर्ष झाले मी सिनेमा पाहतोय. तसे पाहता गेल्या 20 एक वर्षापासून मी सिनेमे पाहणे बंद केलेत. शेवट शेवटचे जर अमिताभचे कुठले मी सिनेमे पाहिले असतील तर लाल बादशाह, सूर्यवंशम, बडे मिया छोटे मिया, आखी, खाकी हे असे काही सिनेमे, ज्यानंतर मी सिनेमे पाहणे बंद केले. परंतु त्यापूर्वी अमिताभ बच्चनचे मी कित्येक सिनेमे, एक एक सिनेमा 10-10 वेळेस तरी पाहिला आहे. आणि प्रत्येक सिनेमा पाहताना अमिताभ बच्चन यांची जी स्टाईल आहे, वाह गजब. पाहायला गेलो तर अमिताभ बच्चनचा दिवार सिनेमा कित्येकदा पाहिला, मला स्वतःलाच आठवत नाही. खास करून दिवारमधला तो सीन जेव्हा अमिताभ बच्चन देवाला समोर बोलतो, आज खुश तो बहुत होगे तुम, हा जो डायलॉग आहे हा क्या बात आहे. दिवारमधला हा डायलॉग किंवा जो पिछले 25 बरस में नहीं हुआ वो अब होगा, अशी डायलॉग म्हणणारा तो अमिताभ बच्चन असो किंवा म्हणजे दिवारचे जर गोष्टच वेगळी. दिवारनंतर काला पत्थर, लावारिस, शोले, त्रिशूल, बाप रे बाप, कित्येक सिनेमे, प्रत्येक सिनेमात अरे हो मुकद्दर का सिकंदर. आणि रिअलमध्ये हा हिरो म्हणजे मुकद्दर का सिकंदर आहे. वाह, काय नशीब या माणसाचा. लागोपाठ कित्येक सिनेमे फ्लॉप, कोणी विचारेना, बिचारा गावाला जायला निघालेला आणि अनेकांनी जो सिनेमा नाकारला तो सिनेमा याच्या पदरी पडला आणि एका रात्रीत नव्हत्याचा होत झाला. आणि हा हिरो ज्याला कोणी विचारत नव्हता लोकांच्या गळ्यातला ताईत बनला. तो सिनेमा होता जंजीर. जंजीरमधला खास करून तो डायलॉग, शेरखान यही वो इलाका है जहाँ लोग तुम्हें शेर खान के नाम से जानते हैं. हा डायलॉग असो किंवा पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा अमिताभ बच्चन प्राण समोर ती खुर्ची ढकलताना बोलतात, जब तक बैठने के लिए कहा ना जाए शराफत से खड़े रहो, ये पुलिस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं. हा डायलॉग असो, म्हणजे जंजीर पण अरे काय म्हणजे असे सिनेमे ज्या सिनेमांबाबत बोलणे म्हणजे खूप असेच जबरदस्त ॲक्शन पॅक्ट अमिताभचे सिनेमे असताना जेव्हा मी हा सिनेमा पाहतो हेराफेरी बोला, कॉमेडी क्या बात आहे, जबरदस्त कॉमेडीचा तडका हेराफेरीमधनं जो निघाला नमक हलाल, वा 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 वा. नमक हलालमधले जी बोली आहे ती तर एकदमच वेगळी. म्हणजे असं नाही की अमिताभ बच्चन यांनी नुसतेच डिशूम डिशूम केले, कॉमेडी तर बाप रे बाप, कॉमेडीत पण गजब. तर अमिताभचे कित्येक सिनेमे पाहिले असताना जो अग्निपथ जेव्हा आला त्यामुळे अग्निपथमधली जी स्टाईल, <laughs> ए साला मास्टर की तरह बात करता है, <laughs> हे जे डायलॉग आहे ना जबरदस्त. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये बसून डायलॉग मारतो, विजय दीनानाथ चौहान, पूरा नाम, बाप का नाम मास्टर दीनानाथ चौहान, माँ का नाम सुहासिनी देवी, उमर 36 साल 9 महीना 8 दिन और 16वां घंटा चल रहा है, मालूम. म्हणजे काय ते आवाज जो निघालेला, मला तर म्हणजे लोक बोलतात की तो सिनेमा फ्लॉप, अमिताभचा आवाज वगैरे, पण ती जी अमिताभची ती स्टाईल आहे ना ती गजब. आणि कॉमेडी म्हणजे मिस्टर नटवरलाल पण झाला. म्हणजे काही सिनेमा असे आहेत आणि एकदम इमोशन्स देणारे सिनेमे बोला अमिताभचे, तर इमोशन्सवाले जास्त मला काय. बट मुकद्दर का सिकंदर, क्या बात आहे. जेव्हा रेखासमोर जोराबाई ये सिकंदर दिल का जला है तो इसे और मत जाओ वरना दुनिया जला देगा. अरे बाप रे बाप, त्या तो अमा मिया मिला लो हाथ. ऐसे भी सिकंदर ने जिंदगी में बहुत कम लोगों से हाथ मिलाया है. असे कित्येक डायलॉग त्या सिनेमातील असो किंवा कुठलाही, एक नंबर असो. आपण तो विषय ठेवूया, आपण या गर्दीबद्दल बोलूयात. ही गर्दी माझ्या अंदाजे मी अमिताभ बच्चन दर रविवारी संध्याकाळी 5 ते 5:30च्या आसपास म्हणजे आपल्या चाहत्यांना दर्शन देतो असं मी ऐकून होतो. तर मी सहज गेलो आणि अंदाजे 4:45ला मी जुहूला उतरलो आणि तिथनं घाई घाईत घाई घाईत अमिताभच्या बंगल्यापर्यंत चालत आलो. अंदाजे 8-10 मिनटं लागले. तिथे येऊन जेव्हा ही गर्दी पाहिली, बाप रे, विश्वासच बसेना डोळ्यावर की आजही अमिताभ बच्चनला पाहण्यासाठी इतक्या प्रमाणात गर्दी जमा होते. इतर मला नाही वाटत इतर कुठला अभिनेता असेल ज्याच्या घरासमोर अशी गर्दी जमत असेल. तर मी पण या गर्दीत कसा रे उभा राहिलो आणि या गर्दीत मी पाहिला की अमिताभ बच्चन येण्याच्या अगोदर तिथे जे सिक्युरिटी वगैरे होते ते सतत दरवाजे वगैरे उघडणं बंद करणं, त्या याच्यामध्ये अशी पब्लिक ओरडायची ना. असं सरते शेवटी अमिताभ बच्चन बरोबर 5:30 वाजता समोर आलेत आणि क्या बात, बाप रे बाप, ज्या हिरोला मी नेहमी ढिशूम ढिशूम करणार पडद्यावर पाहिला आणि ज्याचा दिवाना चाहता तो माझ्यासमोर. आणि आता आपण पब्लिकचा ओरिजिनल आवाज ऐकूया आणि माझा व्हॉइस ओव्हर साईडला ठेवूयात.
हा मुलगा बिचारा एक तास बापाच्या खांद्यावर उभा होता अमिताभ बच्चनला पाहण्यासाठी.
धक्का मत लगाओ, धक्का मत लगाओ, धक्का मत लगाओ.
आणि सरते शेवटी अमिताभ बच्चनने मला देखील हात दाखवला आणि बोलला, तू नको येऊ, थांब, मी येतो तुझ्याकडे, थांब.
धक्का मत लगाओ, धक्का मत लगा.
अमिताभ बच्चन येण्यापूर्वीची गर्दी पाहिलीत, अमिताभला पाहत असतानाची गर्दी पाहिलीत आणि अमिताभ बच्चन पुन्हा गेल्यानंतर जे देखील असलेली गर्दी, बाप रे बाप. अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन आहे, क्या बात. आणि हे आहेत भाग्यशाली चाहते ज्यांनी अमिताभ बच्चनने फेकलेले टी शर्ट कॅच करायला भेटले.